25 या निवडणुकीसाठी, या प्रचारासाठी आपण सर्वजण इकडे जमलेलो आहोत. ह्या कार्यक्रमाला उपस्थित सन्मान्य व्यासपीठ व ह्या वॉर्डातले दोन उमेदवार, आपले अदमानेताई ज्या इकडे उपस्थित आहेत आणि सय्यद अलीम जे इकडे उपस्थित आहेत, हे आपले उमेदवार आहेत. मगाशी तुम्ही बरोबर झालं आपलं नाव करेक्शन सांगितलं, कारण उमेदवाराचंच नाव तुम्ही चुकीचं कसं घेतलं हो, किती कन्फ्युजन होतं. कारण आपल्याला यावेळेस निवडणूकमध्ये आघाडी केली आहे. आपल्या आघाडी अंबाजोगाई शहर परिवर्तन जन विकास आघाडी असं आपण एक आघाडी केली आहे, ज्याच्यामध्ये जसं आपल्याला आदमाने साहेबांनी सांगितलं की 26 तारखेला आपलं चिन्ह मिळणार. एकदा चिन्ह भेटलं की आपण सर्वजण ह्या चिन्हाचं जास्तीत जास्ती पर्क्युलेशन करावं, म्हणजे सगळ्यांपर्यंत आपलं चिन्ह पोचेल. मला आपल्याला इकडे एक गोष्ट सांगायची आहे. 9 वर्षाखाली जेव्हा नगरपालिकेचं इलेक्शन झालं तेव्हा सुद्धा मला आठवतं, मी खूप नवीन होती. मी 2014मध्ये इलेक्शन लढलेलं पहिलं आमदारकीचं, तेव्हा माझा पराभव झालेला. त्याच्यानंतर पहिल्यांदा जेव्हा लोकांमध्ये मी गेली तेव्हा नगरपालिका आणि जिल्हा परिषदचीच निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये 9 वर्षाखाली मी इकडे आलेली आणि मला असा धक्का बसलेला की ह्या भागामध्ये म्हणजे अंबाजोगाई शहर एक आणि ह्या भागामध्ये साधं म्हणजे एकही चांगला रस्ता, लाईट, पाणी, म्हणजे एवढे भयंकर प्रश्न आपल्या शहरामध्ये राहून शहरासारखं नाही, असं कुठेतरी ह्या लोकांचा एक इकडे प्रॉब्लेम झालेला. आणि मला असं वाटलेलं की लोकांमध्ये एवढी म्हणजे असंतुष्टता होती की आपल्याला काहीतरी करायचं आहे, हे अजिबात चालणार नाही, आपण बदलायचं आहे. पण त्याच्यानंतर मला आठवतं कसं काय झालं, काय झालं, परत एकदा जे पहिले होते 25 वर्ष ज्यांची जिम्मेदारी होती इकडे काम करायला तेच परत निवडून आले. त्याच्यानंतर 9 वर्षाचा काळ गेला, त्याच्यानंतर परत मी ज्या विधानसभेमध्ये असेल का परत आले तेव्हा सुद्धा प्रश्न तेच होते, काही वेगळं झालेलं नाही. मोठा कुठला तरी एकदम म्हणजे जे आपले मेन कुठला तरी लाईट, रस्ता, पाणी या 3 जे आपले मुद्दे आहेत ह्याच्यातला कुठला तरी एक मुद्दा पूर्णपणे सॉल्व्ह झाला का? नाही झाला. हे असं का? हे आपण कुठेतरी विचार करायला पाहिजे. आपण आमदार म्हणून मला निवडून दिलं, पण आपल्याला हे सुद्धा समजायला पाहिजे की आमदार म्हणून मला सुद्धा हे सगळे कामं करायला शहरामध्ये मर्यादा असतात. जेव्हा मी आमदार म्हणून गावात येते, आपण मला सांगतात, ताई बघा हे आमचा नाली बघा कशी आहे, आमचा रस्ता बघा कसे, तुम्हाला कधी करायला लागतंय. मी तिकडे काय करणार, कुणाला फोन लावणार? नाली साफ करायची तर मी कुणाला फोन लावणार? नगरपालिकेला फोन लावणार. आता नगरपालिकेमध्ये बसलेला माणूस जर सक्षम नसेल, नगरपालिकेने बसलेल्या माणसाचं उद्दिष्ट वेगळंच असेल की आम्हाला आपलंच काहीतरी चालवायचं आहे आणि आपलं इकडे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही आहे, तर ते काम होणारं नाही आहे. म्हणून आपल्याला इकडे ह्यावेळेस बदल घडवायचा आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपलं हे कुटुंब आहे काकाजी, जे आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी स्वतः इकडे उभे आहेत, हे 40-45 वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आता हे पहिल्यांदा झालं का की नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद ओपन पडलं?
हे पहिल्यांदा नाही, याच्या आधी सुद्धा ओपन पडलेलं आहे. पण काकाजी स्वतः कधीच या इलेक्शनला उभे राहिले नाही. आपल्या कुटुंबातलं सुद्धा, मुंदडा कुटुंबातलं कधी इथे उभं राहिलं नाही. ह्याचं कारण होतं की आम्हाला वाटलेलं की आपल्या लोकांना संधी द्यावी, त्यांना कार्यकर्त्यांना मोठं करावं. आपले महादू मस्के साहेब नगराध्यक्षपद सुद्धा होते, त्यांच्याकडे एकदा होतं. तर सांगायचा उद्देश आहे की आपल्याला ह्या वेळेस काकाजींनी हा डिसिजन का घेतला, कारण मला असं वाटतं की आपल्या इकडे बसलेल्या सर्वजण एक वाईट सवय आपल्याला लागली आहे आणि ती सवय आहे की असंच असतं, ये ऐसा ही होता है, पानीचा प्रश्न नहीं तो इधर ऐसा ही पानी यही होता है, मुझे त्रास होता है, सबको प्रॉब्लम होता है, लाइट नहीं आई, लाइट ऐसे ही जाता है, क्या करे क्या करे, ऐसा ही है, इतना सालों से ऐसा ही है. हे आपल्याला कुठेतरी आता बदलायचं आहे. आपण बघितलं या 2-3 वर्षामध्ये जेव्हा प्रशासक आलं तेव्हा आपलं शहर बदललं की नाही, लोकांना म्हणजे दिसलं की नाही? असं नाही फक्त आपण छापून आणलं की आपण 200 कोटीचे रस्ते आणले, ते रस्ते छापून आणल्यानंतर आपल्याला दिसले की नाही? आता सुद्धा हे सगळे रस्ते तुम्ही शहरामध्ये बघितलं असाल, 2 वर्ष झाली आहे, ह्या कॉन्क्रीट रस्त्यांमध्ये कुठे खड्डे पडलेत का? नाही पडलेत. तुम्ही जाऊन बघा स्वतः, एवढे सुंदर क्वालिटीचे आपण रस्ते केले, म्हणजे हे सगळं शक्य आहे. आपण जर एवढे मोठे 200 कोटीचे रस्ते आपल्याला शहरामध्ये करून देऊ शकतो तर नगरपालिकेतल्या गल्ली गल्लीमध्ये करायला मला संधी तुम्ही द्या, हे मला तुम्हाला आज सांगायचं आहे. आमदार म्हणून आपण शहरासाठी खूप कामं केली. या 2 वर्षामध्ये तुम्ही बघितलंय, गार्डनमध्ये आपण इकडे टाकलेलं आहे, आपल्या मौलाना पहाडमध्ये सुद्धा आपण छान पद्धतीने तिकडे रस्ता केला आहे, सभागृह केला आहे. टाकायला गेलं, काम करायचं असेल तर खूप आपण काय काय करू शकतो. आपले इकडे नगरसेवक सुद्धा जे निवडून आले असतील पहिले, म्हणजे आता आपण सुद्धा जे निवडून आला, ह्यांना सुद्धा मर्यादा असते. तुम्ही अडचण सांगणार, ते काय करणार, नगरपालिकेला फोन लावणार, तिकडे हे करणार. पण तिकडचे जे अध्यक्षच जर सक्षम नसेल, त्यांनी ठरवलं असेल की कुठेतरी एका ठिकाणीच करायचं, कुठे नाही, तर मग असं होणार नाही. आता काय होतं, एवढ्या वर्षांप्रमाणे मला तर असं वाटतं, मी बोलायला नाही पाहिजे, पण मला वाटतं आता की आपल्या सर्वांना ग्रांटेड पकडलेलं आहे की मतदान आपलं मिळतंच, तर काही करायची गरज नाही, आपण मतदान घ्या आणि तिकडे काय पाहिजे ते करा आणि ह्यांना असंच राहू द्या. हे आता इकडे कुठेतरी आपल्याला बंद करायचं आहे, म्हणून आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं आहे. म्हणून आपण यावेळेस आपल्या आघाडीचं नाव अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडी असं ठेवलेलं आहे. आपण यावेळेस परिवर्तन घडवा आणि अंबाजोगाई शहरमध्ये जसं तुम्ही मला विधानसभेला निवडून दिलं, मला तिकडे चान्स दिला काम करायला आणि म्हणून मी चांगल्या पद्धतीने आपल्यासाठी एवढ्या सगळ्या विकास निधी आणू शकली. आमदार नाते मला विकास निधी कुठून मिळतो? आमदार फंड एक आहे, तो लिमिटेड असतो, पण त्याच्या पलीकडे शासनाकडून मला वेगळे वेगळे हेड असतात, त्याच्या खाली मला फंड आणायला लागतो. पण माझा क्षेत्र जे आहे हे खूप मोठं क्षेत्र आहे. आपला अख्खा केज विधानसभा मतदारसंघ नेकनूर मांजरसुंबापर्यंत आपल्याला इकडचे सगळ्या भागांमध्ये आपलं क्षेत्र आहे. तर अंबाजोगाई शहर हे मला पहिले सगळ्यांच्या मनातून काढा, हे आपण एक शहर आहे, आपण काय गाव नाही छोटं. आपलं नगरपालिका एकदम सक्षम आहे, नगरपालिकेला खूप मोठा फंड असतो, पण एवढा वर्ष तो फंडचा वापर लोकांसाठी झालेला नाही हे तुम्ही लिहून घ्या. खूप वेगळे वेगळे, म्हणजे आता तर निगेटिव्ह बोलायला नको, पण काही दिवसांनी अक्षय एक पत्रकार परिषद घेईल, त्याच्यामध्ये ते सांगतील की काय काय घोटाळे आपण ह्या एवढ्या वर्षामध्ये आत्ताचे तत्कालीन नगराध्यक्ष जे होते त्यांनी घेतले, किती किती घोटाळे, म्हणजे आपल्या सभागृहाचा घोटाळा असेल, त्या खुर्च्यांचा घोटाळा असेल, मग स्वतः आपण ते पाण्याचा सुद्धा काय काय करून ठेवलंय. म्हणजे स्वर्गीय विमलताईंनी जेव्हा पाण्याची योजना आपल्या शहरासाठी आणली तेव्हा आपली जनसंख्या काय होती, आता किती आहे? एवढ्या वर्षांनंतर का नगरपालिकेने असा विचार केला नाही की आपण आता काहीतरी प्रपोजल करायला पाहिजे शासनाला? शासन येऊन काय उगाचच फ्री पैसे देत नाही, नगरपालिकेला प्रपोजल करायला लागतं की आम्हाला ह्याची ह्याची गरज आहे, आम्हाला द्या. मग मंत्रालयात जाऊन पाठपुरावा करायला लागतो, मग मोठ्या ठाणे कुठली तरी एक योजना आपण आणू शकतो, असं काम चालतं. पण आपल्या इकडे नगरपालिका झोपलेलीच एवढं वर्ष. आता मला सांगा, घरकुलाचा प्रश्न, PTRचा प्रश्न हा मार्गी लागला की नाही? या दोन म्हणजे काहीतरी हालचाल सुरू झाली की नाही? हे का सुरू झाली? कारण आपण ह्याच्यात लक्ष घातलं की एवढ्या वर्ष असं का? मी DPDCच्या मीटिंगमध्ये बसलेले 2-3 वर्ष आधी, आणि त्या DPDCच्या मीटिंगमध्ये सगळ्या जिल्ह्याची मीटिंग असते. तर बीड जिल्ह्यामध्ये किती विधानसभा आहेत? 6 विधानसभा. या 6 विधानसभामध्ये सगळ्या विधानसभेच्या नगरपालिकेमध्ये दाखवलेलं की एवढे एवढे आम्ही घरकुल वाटले. गेवराईमध्ये 1000 का 2000 घरकुल वाटलेले, आणि मी बघितलं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अंबाजोगाई 0. तेव्हा मी तिकडे त्या मीटिंगमध्ये बघितलं, हे असं का अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये 0 घरकुल असं का? हे मी 3-4 वर्षात त्या DPDC मी विचारलं तेव्हा ते अध्यक्षांनी मला काय सांगितलं, ओ तुमच्याच नगरपालिकेने सांगितलं गरज नाही, आमच्याकडे काय अर्जच आले नाही तर आम्ही काय पाठवलेच नाही. म्हणजे असं काम जर चालत राहिलं तर काही पद्धतीने आता जसं आपली हा विषय आहे आपल्या गावाचा, तसाच विषय पुढच्या सुद्धा 5 वर्षात राहील. म्हणून यावेळेस आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. आपले काकाजी नवीन नाहीत, नवीन उमेदवार नाही, आपल्या सगळ्यांच्या जवळचे आहेत. काकाजींवरती अख्खं शहर प्रेम करतं. आपल्याला काकाजींना कसंही करून यावेळेस, म्हणजे जसं मी सांगितलं, काकाजींचा आग्रह असं नव्हता उभं राहायला, आम्ही सगळ्यांनी काकाजींना सांगितलं, काकाजी यावेळेस आपल्याला बदल घडवायला लागतं आणि तुम्ही स्वतः जर उभे राहिले तर कुठेतरी आपण ह्याच्यामध्ये लोकांना जी सवय लागली आहे की असंही होत आहे, असा भ्रष्टाचार होतच असतो, काय करायचं समजून घेऊ, आपण ॲडजस्ट करू, हे आता कुठेतरी बंद करायचं. आपण आपल्या हक्काचं आपल्याला भेटलं पाहिजे. आणि जसं शहर बदलत आहे तसं मी तुम्हाला विनंती करते की आमच्या अख्ख्याच्या पॅनलला तुम्ही मतदान करून द्या. तसं जसं शहराची बदल दिसते ते आपल्या गल्लीमध्ये, भागामध्ये, वॉर्डमध्ये आपल्याला बदल बघायला मिळेल. फक्त 1-2 वर्ष सुद्धा लागणार नाही, 5 वर्ष तर काय आहे, पण 1 त्या 2 वर्षामध्येच आपण सुरू करू. आता जसं अदमाने भाऊनी सांगितलं, हां, त्यांनी सांगितलं की आपण वेगळा विकास निधी आलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा I think काय 1.5 कोटी रुपये आणलेले आहेत, त्याच्यामध्ये स्मशानभूमी सुद्धा घेतलेली आहे. हे सगळे कामं चालू आहेत, हे चालू राहतील, हे माझ्या प्रयत्नेतून चालू असतील, पण नाली, पाणी आणि हे लाईट, हे सगळे जे आहेत, हां, रस्ता रायान, हे नगरपालिकेचे विषय आहेत. हे मी जर नगरपालिका आपल्या हातात नसेल तर हे प्रश्न मार्गी लागत नाही. हां, हे ऐकून घ्या. जर नगरपालिका आपली नसेल, नगरपालिका पहिल्यासारखंच परत निवडून आली तर हे प्रश्न अशाच्या अशाच राहतील आपल्याला. म्हणून ह्या वेळेस मी विनंती करते की आम्हाला संधी द्या. आमचं पॅनल खूप चांगलं आहे. अदमाने भाऊंना आपण चांगले ओळखतात, त्यांचे मिसेस स्वतः उभे आहेत. आपल्याला सय्यद अलीम साहेबांना सुद्धा चांगले ओळखतात. नवीन चेहरा आहे पण चांगल्या पद्धतीने ते काम करतील. आणि म्हणून मी तुम्हाला इकडे विनंती करते, 2 तारीख आता लांब नाही, 2 तारखेला मतदान आहे. आपण कुठेही जाऊ नका सुट्टी उट्टीवरती, सगळेजण इकडे राहा. सगळ्यांना जे आज इकडे उपस्थित नाही आहेत त्यांना सुद्धा समजून सांगा की यावेळेस आपण बदल बाबा घडवू. अंबाजोगाई शहर परिवर्तन जन विकास आघाडी, 26 तारखेला आम्हाला चिन्ह मिळेल. चिन्ह मिळाला मिळाला बरोबर सगळ्यांना आपल्याला ते द्यायचं आहे. जास्तीत जास्ती चिन्हाचा प्रसार करा आणि 2 तारखेला आपण मतदान करा. 3 तारखेला मला असं वाटतं की अंबाजोगाई शहरामध्ये आपण एक मोठा दिवस साजरा केला पाहिजे की परिवर्तन दिवस, अंबाजोगाई शहर नगरपालिका परिवर्तन दिवस. एवढ्या वर्षांनंतर नगरपालिका आपली एकदम हक्काची, आपला माणूस बसला पाहिजे आणि आपले कामं रोज तिकडे आपल्याला एंट्री पाहिजे, असं कुठेतरी आपल्याला पुढे 5 वर्षात काम करायचं आहे. आणि गल्ली टू दिल्ली म्हणजे आता आमदारसुद्धा आपल्या कुटुंबात असल्यामुळे आणि हे येऊन आपल्याला खूप सारे प्रश्न मार्गी लावता येईल. आपले दैनंदिनचे जे आपले गुंतवले प्रश्न तर आहेतच, पण त्याच्या पलीकडे अंबाजोगाई शहरामध्ये किती कपॅसिटी आहे, आपण अंडरग्राऊंड इलेक्ट्रिफिकेशन करू शकतो, आपण अंडरग्राऊंड ड्रेनेजसुद्धा करू शकतो. हे सगळ्या गोष्टी सोप्या गोष्टी नाही, ह्याला मोठं अंडरटेकिंग लागतं आणि एवढ्या मोठ्या अंडरटेकिंगला आपल्याला नगरपालिका सक्षम लागते. जेव्हा मी एवढे मोठे रस्ते 200 कोटीचे आणले, मला खूप त्रास झाला, नगरपालिकेने खूप त्रास दिला, NOC दिले नाही, आम्हाला नको म्हणून असे सुद्धा निरोप तिकडून आलेले, कारण त्यांना नको होतं की लोकांना असं वाटेल की अरे ये भी हो सकता है, ये भी हो सकता है. त्यांना आहे तसंच गोष्टी ठेवायच्या आहेत, म्हणजे आपलं बाकीचं राहावं आणि त्यांचं चालू राहावं असं नाही. आता आपण 3 तारखेला मोठा दिवस साजरा करू आणि नक्कीच आपण सर्वांनी मिळून 2 तारखेला आपलं अख्खं पॅनल टू पॅनल मतदान करावं आणि बहुमताने आपला अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीला निवडून देणं. धन्यवाद.